कशात सगळे? हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का नाही? आज तुम्हाला राणीताई दाखवणार आहे मजेत का नुसती प्रोसिजर नाहीये, तर मजेत असणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जर आनंदात नसताल आणि तुमचा सगळा दिवस जर असा एकदम नाराज नाराज जाणार असेल तर चांगलं नाहीये. गेलेल्या गोष्टी किंवा झालेल्या गोष्टी अशा सोडून द्यायच्या असतात आणि नवीन वर्तमान काळात आपण कसं जगायचं हे बघायचं असतं. तर बघा, मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर साडी. सुंदर तर आहे साडी, पण तुमच्या लाईक येत नाही हो. लाईक देत जा जरा, राणीताईला आनंद होईल आणि तुमच्यासारखीच मजेत राहायला शिकल राणीताई, जर तुमच्या लाईक आल्या तर. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर साडी. तर बघून घेऊया आपण जी साडी आपली सेल झाली. आज जरा आगळा वेगळा कंटेंट राहणार आहे, कारण ज्या साड्या आपल्या सेल झाल्या तर ज्या साड्या आपल्या कुरिअर जाणार आहेत किंवा पार्सल जाणार आहेत तर ते दाखवणार आहे तुम्हाला. ऑनलाईन शॉपिंग ज्या माझ्या मैत्रिणींनी केलेली आहे ते पण साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे खोलून. तर कशी असणार आहे साडी, ही साडी बघा, ब्रासो साडी. या साडीची तुम्ही कंटेंट पाहिले असतील कदाचित. तर बघा अशी असणार आहे साडी. ही साडी आपली सेल झालेली. थोडं उभं राहून मी दाखवते साडी कशी दिसणार आहे. कॅमेरा हलवू नका, कॅमेरा व्यवस्थित राहू द्या. तर बघा काय सुंदर साडी दिसते, बेबी पिंक कलर आणि तिला मरून कलरचं काट आलंय बघा साडीला. काय सुंदर साडी दिसते, दिसते का सुंदर साडी? आणि हा फुग्याचा ब्लाऊज घातलाय. तुम्हाला नेहमी बोलतच असते मी, फुग्याचा ब्लाऊज, फुग्याचा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज जो दिसतोय हा आपण ऐकता आहे, आपल्याकडे विक्रीसाठी आहे ब्लाऊज. काय सुंदर दिसते साडी, कमळाचे फुलं आणि एकदम छान दिसते. जवळून घेतलं तरी चालेल. हा कंटेंट थांबो. तर बघा काय सुंदर साडी दिसते आणि हिच्यावर जे दिसते तुम्हाला गुलाबाचे फुलं दिसतायत, फांदी दिसते, पानं दिसते. अशी तर साडी आहे बघा, ब्रासो साडी एकदम सुंदर. आणि हा ब्लाऊज पीस अप्रतिम आलाय, कॉफी कलरचा ब्लाऊज पीस आलाय आणि किती लांब आलाय बघा, एक मीटरचा ब्लाऊज पीसच आलाय. याचा अर्थ साडी खरंच सुंदर आहे. जी साडी हलकी असते तिला ब्लाऊज पीस सुद्धा चांगला येत नाही. तर अशी असणार आहे साडी बघा, छान दिसते का साडी? हा पदर थांबा, व्हिडिओ आहे. पुढची साडी जी सेल झाली, ही साडी आपली सेल झालेली आहे बघा. तर ही साडीची तुम्ही थोडीशी रील्स पाहिली होती. परी कंपनीची साडी बघा, एकदम छान साडी आहे, परी कंपनीची साडी. ही पण आपली सेल झालेली आहे, एकदम सुंदर साडी.
मस्त साडी. आणि साडीचं बघा कॉम्बिनेशन काय सुंदर आले. परी पॅटर्न म्हटला की नावाने चलतो, मी बोलतच असते. तर पॅटर्न मध्ये बघा शाईन आली आहे, कपड्याला एकदम शाईन आली आहे. कॉफी कलरचं काठ आलाय आणि ऑरेंज कलरची साडी बघा काय सुंदर दिसते साडी. पल्लू बघून घ्या कसा आलाय पल्लू, यातून कलर भेटतील तुम्हाला. पदर बघा काय सुंदर दिसतंय पदर. अशी दिसणार आहे तुमची साडी. आणि पूर्ण साडी बघून घेऊया आपण लांबीला किती आली साडी. लांबीला भरपूर आहे साडी. सहा मिऱ्या नाही तुम्ही सात मिऱ्या घालू शकता, इतकी लांब साडी बघा. कवर रखवाला साडी लांबच लांब. परी कंपनीची साडी एकदम छान असते. आणि हा बघा ब्लाऊज पीस, काही सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीचा. ही साडी सेल झाली, हिच्यातून कलर अवेलेबल आहेत, हवे असतील तर. तर आपली अजून साडी सेल झाली. तुम्हाला वाटेल राणीताई उगाच साड्या दाखवतात का काय, उगाच साड्या दाखवल्या जाणार नाहीयेत. आणि राणीताईला भरपूर काम असतं, तुम्हाला पण माहितीये. पार्लर सांभाळायचं विथ टेलरिंग काम पण सांभाळायचं, विथ साडीचं शॉप सांभाळायचं, एवढे तीन तीन कामं एकटी राणीताई करत असते. तर बघा काय सुंदर साडी, ही पण सेल झालीये. आणि ही साडी का म्हणून सेल झाली असेल, माझ्या अंगावरती साडी पाहिली सेम साडी, हिच्यातून दोन कलर अवेलेबल आहेत, एक बेबी पिंक आणि एक ग्रे कलर अवेलेबल आहे. तर हा बघा पिस्ता कलर आपला सेल झालाय बघा. खूप सुंदर साडी, गोल्डनचा पल्लू आलाय आणि याच्यावर बघा स्टोन आले, डायमंड आले थोडे थोडे. आणि बघा पदर काय सुंदर पदर दिसतोय साडीचा. अशी साडी असणार आहे. आणि तुमच्यासाठी खास करून मी निवांत वेळेमध्ये व्हिडिओ करायला घेतलाय. अशी साडी एकदम प्रोफेशनल वाटणारी साडी आहे बघा, काय सुंदर साडी दिसते. आणि हा बघा ब्लाऊज पीस किती लांब आलाय ब्लाऊज पीस. तुम्हाला नेहमी सांगतच असते मी, ब्लाऊज पीस आपला लांब असतो. तर बघा एक मीटरचा एवढासा ब्लाऊज पीस आलाय, तुम्हाला वाटेल तसा ब्लाऊज शिवू शकता तुम्ही. तर ही पण साडी आपली सेल झाली. रेट सांगायचं राहिलाय, सॉरी रेट सांगायचं राहिला. तर ऑरेंज कलरची जी साडी होती हिचा रेट आपण फक्त फक्त एक हजार रुपये असा लावलाय बघा. ह्या साडीचा रेट एक हजार. ही पिस्ता कलर, हिचा पण रेट फक्त नऊशे रुपये लावलाय, फक्त नऊशे. हवी असेल तर कलर अवेलेबल आहेत, हिच्यात पण कॅटलॉग अवेलेबल आहे हिचा पण. तर हिची विक्री हजार रुपये, हिचा नऊशे रुपये. आणि ब्रासोची साडी, ही ब्रासो साडी जी दिसते तुम्हाला ऑनलाईन कमी रेटला दिसते बघा. तर जर प्रॉपर साडी हवी असेल तुम्हाला आणि प्रॉपर सूत हवा असेल तर ही साडी तुम्हाला बसल फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये. बघा बघा हिच्यात कलर अवेलेबल आहेत बरं का.
जे साड्या सेल झाल्या त्याच आज आपल्याला बघायच्यात. तर हा बघा काय सुंदर पॅटर्न आहे, परी पॅटर्न आहे, परी खोलला होता क्लायंटसाठी मी. हा पण आपला सेल झालाय. एकदम सुंदर आयटम आहे बघा. हा बघा ब्लाऊज पीस, काय भारी ब्लाऊज पीस आलाय. अगोदर राणीताईंनी ब्लाऊज पीस दाखवून घेतला आणि बाकी किती लांबची लांब ब्लाऊज पीस आहे साडीचा. आणि आपण आता बघणार आहोत साडी, काय सुंदर साडी आहे बघा. बघूया आपण हिचे स्टोन पण लय भारी आले तर, एकच नंबर स्टोन आले साडीवर. साडी वेअर केल्यानंतर काय भारी दिसल बघा. काय सुंदर पल्लू दिसतंय आणि साडी बघा, पूर्ण साडीवर डायमंड पण दिसतायत आणि ही एकदम सुंदर अशी डिझाईन आली आहे बघा. पदर बघून घ्या, काय सुंदर पदर दिसल साडीचा. असा पदर दिसणार आहे साडीचा. आणि हिच्यातून कलर अवेलेबल आहेत. हा पॅटर्न नाही भेटणार, हा सेल झालेला आहे. आपण बघूया अजून ब्लॅक साडी, ही पण आपली सेल झाली आहे साडी. काय सुंदर साडी बघा, ब्लॅक साडी. ज्या साड्या सेल झाल्यात आणि इतके साड्या मी माझ्या जवळ का ठेवल्या असतील पिको फॉल करण्यासाठी, आणि ब्लाऊज सुद्धा आपल्याकडेच आहेत. तर बघा काय सुंदर साडी आहे. अशा सुंदर साड्या हव्या असतील तर जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला या. श्रीगोंद्यात, श्रीगोंद्यात यायचं आणि कॉल करायचा राणीताईला. नंबर घ्या, नंबर सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. कधी नंबर बंद नसणार आहे आणि कॉल करायचा आहे. आपलं आपलं जे शॉप आहे ते आहे काळकाई चौक, जुनी नगरपालिका जवळ आले तुम्ही. तिथं कोणाला जरी विचारलं जान्हवी साडी सेंटर किंवा जान्हवी ब्युटी पार्लर कुठे, तरी तुम्हाला नक्की सांगणार. आणि ॲड्रेस सांगू का? ॲड्रेस सांगितलाय, जुनी नगरपालिका श्रीगोंदा, जुनी नगरपालिका काळकाई चौक मध्ये तुम्ही आल्याच्या नंतर सिदनकर गल्लीमध्ये यायचे बघा. इथंच आपलं शॉप आहे बघा. बघा काय सुंदर साडी आहे. आणि हिची विक्री ओनली सहाशे रुपये केली. पार्टीवेअर साडी, प्लेन साडी. आणि याला जी दिसतायत तुम्हाला मणी दिसतायत का रे? मणी दिसतायत का ते? स्क्रू पॅक मणी आहेत बघा या साडीचे, डायमंड आहेत. खूप सुंदर अशी लाइनिंग डायमंड आले बघा. ही साडी पण आपली सेल झाली आहे. एकदम सुंदर साडी, धान्य आयटम, ट्रेंडिंग साडी, डेली यूज पण होऊ शकते. आणि हा बघा ब्लाऊज पीस. सगळ्यांना प्रश्न ब्लाऊज पीसापाशी येतो आणि ब्लाऊज पीस अप्रतिम आलाय बघा. बघा पदर, साडीचा पदर एकच नंबर आहे. तर अशा सगळ्या साड्या आपल्या सेल झाल्यात. आणि थांबा, जायचं नाही कुठं, व्हिडिओ अजून कंटिन्यू पाहायचा आहे. आपल्या ज्या साड्या सेल झाल्यात त्याच दाखवते राणीताई बघा. तर ही साडी माझ्याकडे माझ्या एका मैत्रिणीने पाहिली आणि त्यांना खूप आवडली. अजून मीच खोलली नाही, बघूया आपण साडी कशी दिसते, काही डॅमेज वगैरे आहे का आपल्याला, कारण ही ऑनलाईन पाठवायची. ही डिलिव्हरी बघा, ही ही साडी जायची आपली जळगावला जायची साडी. इन्स्टाचे फ्रेंड आहेत आमचे, इन्स्टाची मैत्रीण म्हणावी लागेल, कारण इन्स्टा अकाउंटला व्हिडिओ पाहिले आणि त्यांना साडी खूपच आवडली. यूट्यूबवरून पण कॉन्टॅक्ट भरपूर होत आहे आणि ह्या इन्स्टावरून कॉन्टॅक्ट झाला आहे. ताईंना साडी खूप आवडली, तर ही साडी आपण बुक करणार आहोत त्यांची. ही साडी आपली सेल झालेली आहे. अजून ब्लॅक साडी दाखवते. इन्स्टावरती जाऊन बघायचं, Rani sidankar पेज आहे बघा, किंवा जान्हवी मेकओव्हर म्हणून आहे, तिथं रेड कलरचा डीपी आहे आपला यूट्यूबचं, तर तिथं पण जाऊन बघा, तुम्हाला साड्या भरपूर बघायला भेटतील. बघा ही पण साडी आपली सेल झाली आहे. ताईंना साड्या पाठवून द्यायच्यात. ह्या दोन साड्या आणि एक तिसरी ब्लॅकच, ही पण साडी ताईंना पाठवून द्यायची. जळगावला साडी चालली बघा आपली, खूपच सुंदर साडी आहे. ताईंना पण खोलूनच मला व्हिडिओ तयार करून टाकायची होती. तर बघा, आणि हा ब्लाऊज पीस एकदम सुपर्ब साडी आहे. आणि हे बघा, ही साडी चालली आपली बारामतीला, एकदम छान साडी आहे. बघूया आपण कशी दिसते साडी, दिसते का छान साडी. ही साडी चालली आपली बारामतीला, एकदम छान साडी बघा. दोन साड्या घेतल्यात ताईंनी. ताईंना व्हिडिओ टाकायचंच होतं मला, तसं बी सेंड करून म्हणजे दाखवायचीच होती साडी कशी काय. तर बघा इन्स्टावरती आमच्या रील्स पडल्या की आमच्या मैत्रिणी लगेचच कॉन्टॅक्ट करतात. बघा काही छान ब्लाऊज पीस आलाय. तर ह्या दोन साड्या त्यांच्या बुक आहेत. ह्या दोन्ही साड्या माझ्या चालल्यात बारामतीला. तर तुम्हाला साडी हवी असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. आणि जर कंटेंट आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक तर लाईक दिलीच पाहिजे राणीताईसाठी, एक लाईक आणि एक कमेंट. कमेंट केली तरी खूपच छान वाटेल. आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा प्लीज.